C Marathi, चर्चाही होणारच.
आवश्यक औषधं, डॉक्टरांची अपुरी संख्या, वीज आणि पाण्याचा तुटवडा तसेच उपकरणांची कमतरता यामुळे रुग्णांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. परिणामी राज्याच्या आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात सरकारी दवाखान्यांची अवस्था कितपत योग्य आहे याची चर्चा मात्र सध्या सर्वत्र रंगते. परिणामी आरोग्यमंत्र्यांनी शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागात निर्माण झालेलं प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्याकडे लक्ष देऊन अनेक ठिकाणी कोट्यावधी रुपये खर्चून इमारती बांधण्यात आल्यात, परंतु त्या इमारतीत कोणत्याही पद्धतीच्या आरोग्य सेवेसाठी आवश्यक असणारी साधन सामग्री, आवश्यक असणारा डॉक्टर उपलब्ध नसल्यानं सदर इमारती बांधून उपयोग काय अशी चर्चा सध्या जोर धरते आहे. परिणामी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रांच्यावर लक्ष केंद्रित करून सदर दवाखान्याचं खऱ्या अर्थानं त्यांना जिवंत करण्याचं काम करावं व सर्वसामान्य रुग्णांना सेवा उपलब्ध करून देण्याची मागणी होते. परिणामी कुंभोजसारख्या ठिकाणी सुमारे 3 कोटी रुपये खर्चून प्राथमिक आरोग्य केंद्राची सोसायटी इमारत बांधण्यात आली, परंतु सदर इमारतीत कोणत्याही पद्धतीची साधन सामुग्री व आरोग्यासाठी आवश्यक असणारा औषध साठा, आरोग्य कर्मचारी, यंत्रसामग्री उपलब्ध नसल्यानं सदर आरोग्य केंद्राचा उपयोग काय अशी चर्चा रंगते. कोल्हापूर जिल्ह्यातील काही प्राथमिक आरोग्य केंद्रात नियमित डॉक्टर उपलब्ध नसल्यानं रुग्णांना खाजगी दवाखान्याचा आधार घ्यावा लागतोय. यामुळे गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांवर मोठा आर्थिक बोजा पडतोय. स्थानिक रहिवासी यांचं असं मत आहे की सरकारी दवाखान्यात गेल्यावर रात्री डॉक्टर्स नसतात, औषध कमी मिळतात, मग शेवटी खाजगी दवाखान्यात जावं लागतं. गरिबांसाठी अवस्था खूप कठीण आहे. काही ग्रामीण दवाखान्यामध्ये शौचालय, स्वच्छ पाणी, वीज आणि अँब्युलन्स सेवा देखील उपलब्ध नाही. अँब्युलन्स आहे परंतु त्यामध्ये तेलाची सोय नाही. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांच्या जीविताला धोका निर्माण होतोय. आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिल्याचं सांगितलं असलं तरी प्रत्यक्षात फारसा बदल दिसून येत नाही. जनतेतून सरकारी यंत्रणेकडे अधिक उत्तरदायित्वाची अपेक्षा व्यक्त होते. विनोद शिंगे, कुंभोज.
C Marathi, चर्चाही होणारच.